उपवास हे सर्व रोगावर सर्वश्रेष्ठ असे ब्रह्मास्त्र आहे असं म्हटलेलं आहे. मी हरिश्चंद्र बाबूराव सुळे गेली पंधरा वर्षापासून मानव वेदना मुक्ती केंद्र येथे आपलं आरोग्य आपल्या हाती, औषधाविना जीवन प्रवास ही आरोग्य रक्षण आणि संवर्धनाची चळवळ सुरू केली आणि ती आता चांगली यशस्वीपणे वाटचाल करत आहे. तर ही चळवळीमधले महत्वाचे घटक काय आहे, तर ते पंचतत्व जे आहे याचा औषधाप्रमाणे जर वापर केला तर तो निसर्ग उपचारामध्ये मोडतो. तर आता आपण उपवासाबद्दल आपण ऐकूया. आपल्या ऋषीमुनीने उपवासाबद्दल खूप महत्व सांगितलेलं आहे. पहिले शिक्षणाचा एवढा प्रचार नव्हता, म्हणून लोकांना उपवासाबद्दल उपवास करा मग सांगायचं तर कसं, तर लोक उपवास कसं करतील, आवडीनं कसं करतील, तर प्रत्येक वाराला देवाचं नाव आहे, म्हणजे श्रद्धा आणि भावना त्याची जोड जर दिली मग प्रत्येक वाराला देवाचं नाव आहे. सोमवार मंगळवार महादेवाचा, मंगळवार आईचा, गुरुवार दत्ताचा, शुक्रवार बालाईचा, शनिवार मारुतीचा, रविवार खंडोबाचा, कोणी तर कुठल्या देवाचा भक्त असते आणि त्या निमित्तानं उपवास करावा अशी त्यामागची भावना. पण झालं काय, उद्या उपवास आहे म्हटलं म्हणजे रात्री चार घास जनरल लोक खातात, चार घास जास्त खातात आणि दुसऱ्या दिवशी उठलं काहीतरी काम धंदा असतो, मागं व्याप असतो, आंघोळ केली की फराळ करणार, दुपारी काहीतरी खाणार, संध्याकाळी काहीतरी खाणार, म्हणजे तीन टाइम खाऊन उपवास केला जातो. उपवास हा निरंकार, निरंकार नाही जमला तर रसाहार, ताक प्या, नारळ पाणी प्या, उसाचा रस प्या, काहीच नाही मिळत तर लिंबू सरबत आपल्याला मिळू शकते. अशा पद्धतीने जर उपवास केला तर आपल्या शरीरामधली शरीराची शुद्धी होते आणि रोगप्रतिकार शक्ती वाढते, आपल्याजवळ कुठला आजार येणार नाही. आणि ह्या उपवासाला जर व्यायामाची जोड दिली तर आपली प्रतिकार शक्ती उत्तम राहते आणि आपल्याजवळ कुठलाही आजार येत नाही. म्हणून आपण उपवास करणं जे जसं दात घासणं महत्वाचं आहे, जेवण करणं महत्वाचं आहे, तसं उपवास करणं सुद्धा महत्वाचं आहे. आणि उपवासाला जर व्यायामाची जोड दिली, सकाळी सूर्यास्तापूर्वी उठलं, थोडं फिरलं, जमेल तेवढे व्यायाम केले, रोज दररोज व्यायाम आणि आठवड्याला एक उपवास, तर हे उपवास सुद्धा आपल्याला आरोग्याला अतिशय फलदायी आहे. आयुर्वेदामध्ये सांगितलंय की लंघनम परम औषध, लंघन म्हणजे उपवास, उपवास हे सर्व रोगावर श्रेष्ठ सर्वश्रेष्ठ असे ब्रह्मास्त्र आहे असं म्हटलेलं आहे. म्हणून आपण उपवास करून अनुभव घ्यावा आणि तणावमुक्त वेदनामुक्त होण्यासाठी हा उपवास हा उपक्रम अतिशय उपयोगी आहे. आता आपल्याला हे उपवासाबद्दल ऐकल्याबद्दल काय वाटलं, त्याच्याबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही जरूर कमेंट करा आणि अधिक माहिती पाहिजे असेल आणि सतत रोज वेगवेगळी माहिती ऐकायला वाटत असेल तर मला ते प्रोत्साहन मिळेल, तर त्यासाठी आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यामुळं आपल्याला दररोज वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ ऐकायला मिळेल. धन्यवाद.